नवनीत राणांचा भाजपमध्ये प्रवेश, लोकसभा उमेदवारी मिळाली, अडसूळ संतापले. AMRAVATIच्या लोकसभेच्या जागेवरून महायुतीच्या जागेवरून शिंदे गटाचे नेते आनंदराव अडसूळ यांनी पुन्हा एकदा भाजप नेत्या नवनीत राणा यांच्यावर निशाणा साधला आहे. नवनीत राणा यांनी काल नागपुरात भाजपमध्ये प्रवेश केला. या पक्षप्रवेशावरून आनंद अडसूळ यांनी टीका केली. चोर रात्रीच्या अंधारात येतात अशा शब्दात आनंदराव अडसूळ यांनी नाव न घेता नवनीत राणा यांच्यावर टीका केली. नवनीत राणा यांनी नागपुरात येऊन पक्षप्रवेश केला. यावरून शिंदे गटाचे नेते आनंदराव अडसूळ यांनी तीव्र प्रतिक्रिया दिली. चोर रात्रीच्या अंधारातच येतात आणि घाईगडबडीने येतात, एवढंच नाही तर यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघातून भावना गवळी यांनाच उमेदवारी मिळेल. AMRAVATIमधून नवनीत राणा विरोधात उमेदवारी अर्ज दाखल करणार का या प्रश्नावर अडसूळ यांनी सूचक प्रतिक्रिया दिली. AMRAVATIमधून उमेदवारी अर्ज दाखल करायचं की नाही हे अजून ठरवलेलं नाही. आणखीन 2-3 दिवस वाट पाहणार आहे, कारण कोर्टाचा निर्णय यायचा आहे, त्यावर सर्व अवलंबून राहील असं अडसूळ म्हणाले. जे घडायचं असं ते घडूही शकतं, घाई केली म्हणून ते कायम राहतीलच असं नाही, असंही अडसूळ म्हणाले. दरम्यान शिवसेनेच्या जागा मिळवण्यासाठी भाजपने खोट्या सर्वेक्षणाचा आधार घेतला या प्रश्नावर अडसूळ यांनी माझ्या बाबतीत शक्यतो असं घडलेलं नाही, मी या आरोपांबद्दल ऐकलेलं आहे, मात्र त्यात किती तथ्य आहे मला माहीत नाही. जेव्हा उमेदवारी द्यायची नसते तेव्हा सर्वेचं कारण सांगून उमेदवारी नाकारली जाते असं मत अडसूळ यांनी व्यक्त केलं आहे. यवतमाळ वाशिममध्ये भावना गवळी हेच उमेदवार राहणार आहेत. कदाचित उद्या शिवसेनेचे उमेदवार जाहीर केले जाऊ शकते अशी माहिती त्यांनी दिली आहे.
त्याचा निर्णय येण्याचं बाकी आहे, मग त्यावर डिपेंड आहे.
काय आता तुम्ही AMRAVATIत चालले, कशासाठी चालले नाही?
शिवजयंती आज, कमाल आहे यार, शिवजयंती आहे माहिती नाही? आज शिवजयंती आहे ना. हो,
ज्या पद्धतीने तडकाफडकीने काल उमेदवारी पहिले जाहीर झाली, राजीनामा नंतर झाला आणि पक्षप्रवेश त्याच्यानंतर झाला, काहीतरी म्हणजे खूप घाई गडबडी, खूप घाई गडबडीने करण्यात आला.
काय तो त्यांचा प्रश्न आहे, त्याच्यावर मी काय भाष्य काय काय होतं, सो रात्रीच्या वेळेलाच येतात, घाई गडबडीने येतात, त्यातला प्रकार आहे, आणखी काय.
जर अर्ज
कुठेतरी वाढता विरोध पाहून हे घाई गडबडीमध्ये निर्णय घ्यावा लागला. बीजेपी मधून विरोध.
जे घडायचं ते केव्हाही घडू शकतं, घाई केली म्हणून ते कायम राहतं असे नाही ना.
तुमचा समजा त्यांचा अर्ज बाद झाला, तुम्ही भाजपकडनं लढणार की कोणाकडनं? ती जागा भाजपला गेली.
तो आणखी पुढचा आहे जर तर कशाला आपण, मी शिवसेनेचा 7 वेळा आम्ही शिवसेनेने तिथं उमेदवार दिलेला आहे, 5 वेळा जिंकले, मी त्यात 2 वेळा जिंकलो आहे.
सर, एक अशी माहिती येत आहे की खोट्या सर्वेचा आधार दाखवून शिंदे गटाकडल्या जागा भाजपनं घेतल्या असा आरोप होतोय.
माझ्या बाबतीत शक्यतो नाही.
इतर महाराष्ट्र बाबत काय?
काय
जागेसंदर्भात अशाच पद्धतीचे जे आहे सर्वे दाखवण्यात आले.
मी ऐकतोय, आता त्यात किती तथ्य आहे किती नाही मी कसं काय सांगणार. जर एखाद्याला द्यायचं नसेल तर सर्वेचं कारण सांगितलं जातं.
असं होताना दिसून येत आहे, सर्वेचं कारण सांगूनच दिलं जात नाहीये.
हो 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 हो.
तुम्ही मुख्यमंत्र्यांशी काही या संदर्भात?
नाही, कशाला, काल आम्ही चर्चा केली आहे आणि काही गोष्टी आढळल्या आम्हाला तशा.
यवतमाळ वाशिमचा तिढा काल तुम्ही बैठकीत होते का?
सुटेल तो.
कोण असेल उमेदवार?
भावना गवळीच असेल आणखी काय.
कधी येणार आहे यादी?
हां, यादी कदाचित उद्या येईल.
यादी कधी येणार आहे?
Bureau report, SBN Marathi, Amravati.